नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, भारतामध्ये आंबा या फळपिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतल्या जातं आहे, ज्यामध्ये महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, आंध्र प्रदेश असेल, असं बऱ्याच राज्यामध्ये आंबा या फळपिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतल्या जाते. तर आज जो सध्या जो महिना आहे, डिसेंबर महिना आहे, काही ठिकाणी मोहर आले असेल किंवा काही ठिकाणी आलेला नसेल, तर आपल्याला जास्तीत जास्त आंब्याला मोहर यावा यासाठी एक महत्त्वाची फवारणी आहे, हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमामधून बघायची आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आंब्याला साधारणतः आपल्याला महत्त्वाचे एक सहा पाच दिवस आड करून आपल्याला तीन फवारण्या करायच्या आहे. या फवारणीच्या माध्यमामधून शंभर टक्के आपल्याला मोहराचा फायदा होईल. तर आपल्याला काय घ्यायचं आहे या फवारणीसाठी, ज्यामध्ये आपल्याला झिरो बावन्न चौतीस हे आपल्याला पंच्याहत्तर ग्राम घ्यायचं आहे. पंधरा लिटरच्या पंपसाठी याचं फवारणी करायची आहे आपल्याला दर पाच दिवसाला. पाच दिवस आड करून फवारणी केल्यानंतर आपले जे हे आंब्यामध्ये जे जे स्टोरेज आहे, या काड्यामध्ये स्टोरेज वाढल्यामुळं आंबा लवकर फुटल. का आता काही ठिकाणी जे फुटलेलं आहे तर ज्याला मोहर आलेले आहेत ह्या बा या कमी प्रमाणात आहेत. अशा प्रकारे काही ठिकाणी जे सह्याद्री सपाटीच्या अंतराजवळ असेल त्या ठिकाणी, उदाहरणार्थ रत्नागिरीला लवकर मोहर येऊ शकतो, कारण त्याचं अंतर सह्याद्री सपाटीपासून जवळ असल्यामुळं त्या ठिकाणी लवकर मोहर येतो. आता झिरो चौतीस बावन्न सॉरी झिरो बावन्न चौतीसमुळं आपल्याला याचा भरपूर फायदा होईल, कारण जे यामध्ये जे पेशी आहेत ह्या पेशी भरपूर ॲक्टिव्ह होताल आणि सूर्यप्रकाश प्रकाश संश्लेषण ह्या उत्तम प्रकारे करताल. त्यासाठी हे फवारणी खूप महत्त्वाची आहे झिरो बावन्न चौतीसची. आता दुसरी एक गोष्ट सांगायची म्हणजे दुसरी जर आपल्या आळीचा प्रादुर्भाव असेल तर आपल्याला साधारणतः परफेक्ट सुपर हे तीस एम एल घ्यायचं आहे आणि बावीस टीन हे चाळीस ग्राम घ्यायचं आहे. याचं दोन्हीचे कॉम्बिनेशन करून आपल्याला ही फवारणी करायची आहे जर आळी असेल तर. यासाठी हे एक महत्त्वाचं फवारणी आहे, कारण यामधून आळी आणि किडीवर नियंत्रण होईल, मोहरावर आपल्या बुरशीचा अटॅक होणार नाही. mango हॉपर जे असतात सध्या तर आलेले नाहीत, परंतु या पिरियडमध्ये येऊ शकतात जास्त मोहर आला असेल तर. आता या ठिकाणी ह्या जे गुंडे आहेत ह्या बाहेर निघालेले आहेत, असे छोटे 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 आहेत, याला झिरो बावन्न चौतीसचा खूप फायदा होईल. त्यासाठी ही एक महत्त्वाची फवारणी आहे, कारण यामध्ये सध्या आपल्याला जो डिसेंबर महिना आहे, काही ठिकाणी मोहर आलेला आहे आणि काही ठिकाणी आलेला नाही. त्यासाठी हे एक जिथं आलं नसेल ते अशा काड्यामधलं जे स्टोरेज आहे अन्नद्रव्य हे साठवून ठेवल्यामुळे ह्या गुंड्या लवकर बाहेर पडतात. त्यासाठी ही फवारणी खूप महत्त्वाची आहे. शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही एक छोटीशी मला कमेंट करू शकता. तुमच्याकडं कोणतंही व्हरायटी आहे आणि कोणता बाग आहे हे मला व्हरायटीचा सांगू शकता. हा जो बाग दिसतो तुम्हाला हा केशरचा आहे. धन्यवाद. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.